श्रीराम समर्थ तीस जुलैचे प्रवचन करता हे जाणून चित्ती जगांत संत ऐसे वर्तती जेथे मी पणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे हा आहे नियम म्हणून मी सांगतो राखावाने सर्वस्वी व्हावे भगवंताचे मी माझे सोडून साचे बाह्य मीपणाने जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बळावली तेथे घाताला सुरुवात झाली बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनावर राम करता हे जाणून चित्ती जगांत संत एसे वर्तती साधनी साव सावधान जाण हेच साधकाचे मुख्य लक्षण बाह्य वेशाने कसलाही कसाही नटला जगाला भुलविता झाला तरी जोवरी नाही चित्त स्थिर कसा पावेल रघुवीर आजवर केल्या गोष्टी फार भल्या बुऱ्या असतील जाण त्याचा न करावा विचार पुढे असावे खबरदार मन मानावी परस्त्री माते समान दुसऱ्याचे न पाहावे उणेपण परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन याला एकच उपाय जाणं अखंड असावे अनुसंधान प्रपंचा न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती असावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर असा करा काही नेम जेणे जवळ येईल राम प्रपंचाची धरिता कास दुःखची पावे खास प्रपंच हाच आधार प्रपंचाविन निराधार एशी होई ज्याची वृत्ती समाधान नये त्याचे हाती तुम्ही सुज्ञभाविक जान एवढे एकावे माझे वचन दुष्ट मतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती वृत्ती असावी खंबीर ज्याचा आधार रघुवीर दुर्जनांचे जैसे मन पाशानास न फुटे द्रव जान तैसे प्रपंची इच्छी जो सुख जे आजवर कोणास मिळाले देख प्रपंचाचे दुःख जाणं ते मी पण असल्याची खून जाणं जगांत वर्तावे, घरांत असावे व्यवहारांत व वा प्रपंचांत वागावे परीन कोठे गुंतावे फार दिवसांचा वृक्ष झाला घरांतील घडामोडी दिसती त्याला जैसे तो न सोडी आपले सा स्थान तैसे वागावे आता आपण ज्याचे घरी रामासवास तेने न राहावे कधी उदास सदा राखावे समाधान मुके भगवंताचे नाम आता प्रेम ठेवा नामी कृपा करील चक्रपाणी आता करा चित्त स्थिर हृदयी धरा रघुवीर रामावाचून न आनावा विचार हाच माझा आशीर्वाद आजचा बोध जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास कृपा करील रघुनाथ खास।